नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope you all are good. आणि आज मी बटाट्याची वेफर बनवणार आहे. तर चला आपण काय काय रेसिपी कशी कशी बनवतात, काय काय लागतं ते सगळं आपण बघून घेऊयात. तर इथे मी पाच किलो बटाटे घेतले. पाच किलो बटाटे याच्यासाठी, कारण की तीन किलो बटाट्याचे मी वेफर बनवणार आहे आणि दोन किलो बटाट्याचे मी किस बनवणार आहे, कारण की फर्स्ट टाइम मी किस बनवते. तर चला आपण सुरुवात करूयात बनवायला. सगळ्यात पहिले आपल्याला बटाट्याची साल काढायची आहे. हाय, मैं तो थक गई. कारण आपण बटाट्याची साल काढून ठेवली ना तर ते काळे पडतात, म्हणून मेक शुअर की तुम्ही बटाट्याची साल जेव्हा जेव्हा काढाल काढून ठेवाल तेव्हा बटाटे पाण्यामध्येच ठेवा. सो आपण बटाटा साल काढून घ्यायचा आणि तो असं पाण्यात टाकायचा. तर मंडळी, अशा प्रकारे आपली साल काढून झालेली आहे आणि अशा प्रकारे त्याला साल काढून झाल्या झाल्या पाण्यात ठेवा, म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाही. सो नेक्स्ट स्टेप is, इथे मी स्लायसर घेतलंय बटाट्याचे चिप्स करण्यासाठी आणि किस करण्यासाठी ही चाळण किसणी घेतली आहे. आपल्याला या होल हे होल हवे, म्हणजे याने किस खूप छान होईल, कारण की नॉर्मल याच्यामध्ये करायला जाल तर किसचा खूप गाळ होतो आणि मग नंतर तुम्हाला शिव्या पडतात, कारण की मी एकदा बनवलं होतं आणि नॉर्मल किसणीनेच तर मला घरात भरपूर शिव्या पडल्या होत्या. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही ही यूज करा, म्हणजे तुम्हाला शिव्या पडणार नाही. तर आपण आता स्लाइस करायला घेऊयात बटाट्याचे. तर मी इथे ॲडजस्ट करते, कारण की मला जेवढे जाड पातळ आपल्यावरती आहे कसे करायचे ते. तर आपण एक करून बघूयात कसे होते बघूयात आणि मग आपण ॲडजस्ट करूया. तर मी पहिल्यांदा बटाटा घेतला आहे. आता आपण तर बटाटे असे करू नका, असा जो आहे ना, कारण की असा पकडला ना चपटा बटाटा जिथून मोठा आहे तिथून, तर याने चिप्स खूप मोठे मोठे पडतात आणि छान पडतात. तुम्ही जर असं उभा स्लाइस करायला जाल तर स्लाइस त्याचे खूप छोटे छोटे येतात. सो तुम्ही कधी पण बटाटा असा पकडा जिथून ज्या बाजूने मोठा आहे तिथून, आणि मग असं स्लाइस करा. सो आपल्याला अगदी असे बटाटे हवे, हे बघा, हे परफेक्ट आहे. जास्त पातळ पण नाही, दिसतंय का तुम्हाला? जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे हवेत आपल्याला. आणि हे स्लाइस झाल्या झाल्या आपल्याला टाकायचे आहेत पाण्यामध्ये. तर मी इथे पाणी घेतले दुसऱ्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये मी हे टाकते, त्याच्यामध्ये मी चिप्स टाकणार आहे, कारण की आपले चिप्स काळे पडू नये म्हणून आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे. ओके, तर अशाच प्रकारे आपण सगळे स्लाइस करून घेऊयात. बटाट्याची वेफर बनवण्याची पद्धत आणि रेसिपी खूप सोपी आहे मंडळी. अशा प्रकारे स्लाइस करायचे आणि पाण्यात टाकायचे.
सो एंडचा जो बटाटा असतो ना, तो तुमच्याकडे जर असं असेल ना तर त्याला याच्यामध्ये टाका आणि मग तुम्ही किसा. ॲक्च्युली माझी किसनी अशी आहे की याला ना असे दात आहेत, प्लेन नाही आहे. प्लेन असेल तर तुमचा हात कट होईल, पण इथे प्लेन नाही आहे त्याच्यामुळे तुमचा हात कट होण्याची शक्यता खूप कमी आहे. सो तरी पण काळजी घ्या. तर एकदम एंडला ना तुम्ही ना हे क-, इथे घ्या आणि मग असं करा, म्हणजे तुमचे स्लाइस होतात. तर मंडळी अशा प्रकारे आपण बटाट्याचे वेफर्स करून घेतलेले आहेत आणि त्याला असे मी पाण्यामध्ये ठेवलेत. आता हे चिप्स, अ, दोन वेळा पाण्याने धुवा, जोपर्यंत याचा स्टार्च निघत नाही तोपर्यंत, ठीक आहे. तर हे आता थोड्या वेळ मी, अ, पाण्यामध्ये भिजत ठेवते यांना आणि तोपर्यंत आपण बटाट्याचा किस करून घेणार आहोत. तर, अ, आता किससाठी आपण ही किसणी घेणार आहे मी मोठ्या, अ, ह्याची, ठीक आहे. तर आता आपण बघूया किस कसा होतो तो. मी पहिल्यांदाच करते, तर खूप हार्ड जात आहे. हा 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 अशी साईज झाली पाहिजे, कारण खूप मोठ जाडे पण नाही, खूप पातळ पण नाही आणि एकदम मीडियम साईज आहे. म्हणजे सुकल्यानंतर एकदम बारीक लगदा होणार नाही, मोठे मोठेच राहतील. सो हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळे स्लाई, अ, अ, हे किस करून घ्यायचे अशा प्रकारे. त्यामुळे आपण सगळे करून घेऊया. पण मंडळी हात सांभाळून, कारण की खूप धारदार आहे त्यामुळे. आणि किस केल्यानंतर सुद्धा किसला सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाका. जसे आपण चिप्स केल्यानंतर, अ, जसे जसे आपण चिप्स केले तसे जसे आपण पाण्यात टाकत गेले तसं तसं किस सुद्धा, अ, जसं जसं तुम्ही एक एक बटाट्याचा किस करत जाल तसं तसं तुम्ही पाण्यामध्ये ॲड करा, म्हणजे आपले किस काळा पडणार नाही. तर मंडळी मी अशा प्रकारे छान चिप्स आणि किस करून घेतला आहे आणि तीन चार पाण्याने मी धुवूनसुद्धा घेतलं आहे. जोपर्यंत आपला बटाट्याचा स्टार्च निघत नाही तोपर्यंत याला चांगले धुवून घ्या, कारण जर याच्यामध्ये जर स्टार्च राहिला तर मग तुमचे बटाटे खराब झाले समजा, कारण बटाट्याच्या स्टार्चमुळे, अ, तुमचे बटाटे काळे पडू शकता, शकतात. आणि हो, आता हे सगळं झालं आहे आपलं, तर आपण यामध्ये ॲड करणार आहोत तुरटी. तर तुरटी यासाठी टाकली जाते याच्यामध्ये, बटाट्यांमध्ये, कारण बटाटे पांढरे शुभ्र राहावेत म्हणून. पण पांढरे शुभ्र राहावेत म्हणून तुरटी जास्त पण टाकू नका, नाहीतर मग तुमची तु तुरटीमुळे तुमचे बटाटे पूर्णपणे आंबट होतील आणि काळे पडतील. एकदम खाली तळाला ठेवा, कारण तुरटी ही पाणी क्लीन करायचं काम करते. तर एखाद दुसरं कुठे आपलं स्टार्च राहिलं असेल तर ते याने निघून जाईल. पण आता याच्यामध्ये पण एक खडा टाकणार आहोत एकदम बॉटमला. ओके, तर कुठेही वरती किस किंवा असे बटाट्याचे चिप्स दिसले नाही पाहिजे, पूर्णपणे पाणी वरती आलं पाहिजे, इथपर्यंत भिजत ठेवा. गुड मॉर्निंग मंडळी, welcome back. तर आपले राहिलेली बटाट्याची चिप्स आणि किसचा जो प्रोसेस आहे ती आपण आता बनवायला घेऊ. रात्रभर मी चिप्स आणि किस हे दोन्ही तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते आता आपण बनवायला घेणार आहोत. सो त्याआधी माझं एक सजेशन आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही चिप्स बनवायला घ्याल ते तर त्याआधी तुम्ही पोटभर छान नाश्ता करा आणि त्याच्यानंतर बनवायला घ्या, कारण की बटाटे वाळवत घालण्यासाठी शिजायला जेवढा वेळ लागत नाही तेवढा ते वाळवत घालायला एक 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 चिप्स वाळत घालायचे असते, त्याच्यामुळे आपल्याला फारसा वेळ जातो त्यामध्ये. तर त्या तर मंडळी मी इथे टोप घेतला आणि टोपामध्ये पाणी घेतलं आहे भरपूर. वरती फक्त थोडंसं रिकामं ठेवा, कारण की आपले चिप्स जेव्हा त्याच्यामध्ये जातील तर ते अजून वरती येईल. सो त्याच्यामुळे मी थोडंसं वरून रिकामंच ठेवलं आहे. पण जेव्हा जसं आपण बिर्याणीसाठी तांदूळ बनवून घेतो जास्त पाण्यामध्ये, तर तसंच आपल्याला इथे करायचं. चिप्ससुद्धा जास्त पाण्यामध्ये छान असे मोकळे हे झाले पाहिजे, भिजले पाहिजे. ठीक आहे. तर आता पाणी गरम झालं आहे आपलं, तर त्यामध्ये मी तीन चमचे मीठ टाकते चांगले आणि जरा सांभाळून. इथे मी तीन चमचे मीठ टाकलंय, ते पण मी पाण्याच्या हिशोबाने टाकलंय, बटाट्याच्या हिशोबाने नाही, कारण जेव्हा तुम्ही बटाट्याच्या हिशोबाने घ्याल तर मग तुम्ही चुकाल, तर कन्फ्युजन होतं खूप. तर मी इथे तरी पण मीठ पाण्याच्या हिशोबाने घेते. म्हणजे तर म्हणजे आपलं पाणी बॉईल झालंय, असं कडकडीत बॉईल झालं त्यानंतरच तुम्ही चिप्स ॲड करा, नाहीतर मग एकदम असे चिकट चिकट होतात. सांभाळून टाका मंडळी, कारण की पाणी हातावरती वगैरे उडेल, त्यामुळे हाताने असं टाकू नका. तर मी अशी प्लेट घेतली आणि प्लेटनेच टाका, कारण की पाणी भरपूर गरम असल्यामुळे उडायची शक्यता आहे, त्यामुळे नॉर्मली असं करा आणि हलक्या हाताने हलवत जा त्याला.
तर मंडळी सगळे चिप्स आपले यामध्ये टाकून झालेत आणि आता आपण याला मिक्स करून घेऊया चांगले. हलक्या हातानेच हलवा, जास्त असं प्रेस वगैरे करू नका. तर आता याच्यातली झाकण ठेवू नका. आता आपण चिप्स टाकल्यामुळे ते पाणी एकदम थोडंसं गार झालंय, तर ते परत बॉईल येईल आणि बॉईल झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये अजून चिप्स शिजले जातील. जसे जसे बॉईल होईल तसं तसं ते आपले चिप्ससुद्धा शिजतील. ते याला मॅक्सिमम जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटामध्ये होऊन जातात हे, कारण आपल्याला चिप्स अर्धवटच शिजवायचे. जसं आपण बिर्याणीसाठी तांदूळ शिजवतो एटी पर्सेंट, तसेच आपल्याला बटाटेसुद्धा तसेच शिजवायचे. तर म्हणजे आपण शिजलेत की नाही हे बघूयात. तर आपण एक काढून घेऊयात. झाली शिजलेत हे कसे कळतात, तर हे इझिली असं तुटत असेल तर म्हणजे आपले बटाट्याचे चिप्स छान प्रकारे शिजलेले आहेत. एकदम गाळ पण करायचा नाही आहे, नॉर्मली हे असे तुटतायत, हे बघा तुटतायत म्हणजेच आपले बटाट्याचे चिप्स छान झालेत. पूर्णपणे शिजवायचे नाही आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तर आपण हे काढून घेऊयात एका परातीमध्ये आणि पाणी पूर्ण सोक करूनच घ्यायचं आहे आपल्याला. पाणी जर राहिलं त्याच्यामध्ये तर ते ओव्हरकुक होतील, म्हणून मेक शुअर की तुम्ही पाणी सोक करूनच घ्या याला. अशा प्रकारे अशा मोकळ्या याच्यामध्ये ठेवा. मी परातीमध्येच ठेवते आणि गरमागरमच तुम्हाला वाळवत घालायचे. तर मंडळी सगळे चिप्स आपले काढून झालेत आणि हे गरम आहेत तेव्हा तोपर्यंतच तुम्ही याला वाळवत टाका. तर आता मी याच पाण्यामध्ये आपला जो बटाट्याचा किस आहे तो मी या पाण्यामध्येच टाकणार आहे. तर आता चला आपण ते बनवून घेऊयात. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, कारण की ऑलरेडी आपण aluchips करून घेतले तर त्यामुळे कसं मीठ थोडंसं कमी होतं, मग आपण थोडंसं मीठ यामध्ये ॲड करूयात. अगदी किंचितच टाका एवढंसं, कारण की ऑलरेडी मीठ आहे त्यामध्ये, पण थोडंसं आपल्याला कमी वगैरे जर झालं तर आपण त्याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि हे पाणी गरमच आहे, तर आता आपण यामध्ये ॲड करूयात आपला हा किस. तर मंडळी सगळा किस आपण टाकून घेतला, याला पण छान आपण असं मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने हलवा. आणि जसे आपण चिप्स अर्धवट शिजवले होते तसेच आपल्याला हे सुद्धा शिजवायचे आहेत. याला पण जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटामध्ये शिजून तयार होतात.
हे आपण आता दोन तीन मिनटं आपण असेच ठेवूयात. तर मंडळी इथे आपले किस सुद्धा तयार झालेला आहे. आपण बघूया शिजला की नाही. पण जेव्हा तुम्ही चिप्स आणि किस हे दोन्ही तुम्ही शिजवायला घेता तेव्हा कंटिन्युअसली असं हलवत जा, म्हणजे एक मिनटं स्टार्टिंगला ठेवा तसंच, त्याच्यानंतर जसं पाणी गरम होईल तर तसं तुम्ही मिक्स करत राहा, म्हणजे आपले चिप्स सगळीकडनं असे कुक होतील व्यवस्थित. तर मी पण हे पण मी आता छान असं मिक्स करून घेते, म्हणजे आपले किससुद्धा सगळीकडनं कुक होईल. तर आपण आता हा चेक करूयात आपला झाला की नाही. इझिली तुटतायत आणि एकदम असा गाळ पण नाही झाला, म्हणजे दाबल्यानंतर एकदम असं मॅश होत नाही, पण जर आपण असं तोडायला गेलो तर पटकन तुटतो. म्हणजे आपला किस शिजून तयार आहे. हे बघा, जर तुमच्याकडे मोठी चाळण असेल तर त्याच्यामध्येच तो किस काढा. माझ्याकडे छोटीशी चाळण आहे तर मी याच्यामध्येच काढणार आहे. ते पण मी सोक करूनच काढते, डायरेक्ट काढणार नाही. आणि खूप प्रिकॉशन घ्या काढताना, कारण की गरम पाणी आहे, हातावरती वगैरे उडाला तर चटका वगैरे बसू शकतो, त्याच्यामुळे बी केअरफुल. ओके, असं स्प्रेड करा जसं जसं तुम्ही टाकाल. तर मंडळी आपले चिप्स आणि किस दोन्ही शिजून झालेले आहेत आणि आपण आता यांना सुकवायला टेरेसवरती घेऊन जाऊया. तर मंडळी खाली कार्पेट अंथरले मी आणि वरून साडी टाकली आहे आणि साडीच्या चारी बाजूनी आपल्याला दगड ठेवायचे, कारण की हव्यामुळे ना पूर्ण धूळ आतमध्ये येते, त्याच्यामुळे आपण अजून एक कवर वरती ठेवणार आहोत. माझ्याकडे प्लास्टिक नाही आहे, तुम्ही तुमच्याकडे प्लास्टिक असेल तर तुम्ही खाली प्लास्टिक अंथरू शकता. माझ्याकडे प्लास्टिक नाही म्हणून मी साडी अंथरली आहे. तर आपण हे सगळे चिप्स आता असे पसरून घेऊयात सिम सेपरेट सेपरेट. तर मंडळी अशा प्रकारे आपण बटाट्याचे चिप्स आणि किस दोन्ही वाळवत टाकलेले आहेत. तर आत्ता दुपारी आपण याला पलटी करायला येणार आहोत. आता वाजलेत अकरा, तर आपण हे दुपारी दीड दोनपर्यंत आपण हे चांगले एका बाजूने सुकून जातील, त्यानंतर त्यानंतर आपण पलटी करायला येणार आहोत. तर मंडळी तुम्ही शक्य होईल तेवढं तुम्ही सकाळी सकाळी वाळवण वाळवायला येत जा टेरेसवरती, कारण की भरपूर ऊन आहे. मी पण सकाळी विचार केलेला की लवकर येईल आणि मी वाळवत टाकेल, पण मला मसाले पॅक करायचे होते, आपले ऑर्डर होती आज मसाल्याची, म्हणून मला वेळ झाला.
तर मंडळी आफ्टर टू डेज आपले छान बटाट्याचे वेफर आणि केस वाळून झालेत. बघा असे छान मस्त कडकडीत झाले, कुरकुरीत झालेत. आहा हा हा. आणि बटाट्याचे वेफर असे इझिली असे तुटतात, म्हणजेच आपले बटाट्याचे वेफर एक नंबर छान वाळून झालेत, कुरकुरीत मस्त. तर आता आपण याला तळायला घेऊयात आणि असे छान एअर टाईट पिशवीमध्ये पॅक करून डब्यामध्ये भरून ठेवा आणि वर्षभर खायची मजा घ्या. तर मंडळी आपलं तेल गरम झालेलं आहे कडकडीत. तर चला आपण बटाट्याचे वेफर तळून घेऊयात छान मस्तपैकी. हा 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 बघितलं मंडळी किती छान आपले बटाट्याचे वेफर झालेले आहेत. ॲक्च्युली चिप्स बोलतात, माझ्या तोंडामध्ये सारखं सारखं वेफर येत आहे, सॉरी फॉर that. हा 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 मंडळी कसे पांढरे शुभ्र झालेत बघा. अशाच प्रमाणे आपण बाकीचे सगळे बटाट्याचे चिप्स तळून घेऊयात आणि त्यानंतर आपण छान मस्त खाणार आहोत त्यांना गरमागरम. वा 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 वा, एकच नंबर. तर मंडळी आपण आता किस तळायला घेऊयात. हा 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 कसला झालाय मंडळी, वा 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 वा, एक नंबर. हे बघा आलं की नाही तोंडाला पाणी, आहा एकच नंबर. तर मंडळी आपले वेफर्स तळून तयार आहेत. आहा हा हा बघा किती छान झालेत कुरकुरीत आणि बटाट्याचा किस सुद्धा अप्रतिम झालेला आहे. परफेक्ट दोन्हीही आपले चिप्स आणि किस परफेक्ट झालेले आहेत. तर आपण आता खाऊन बघूयात. तर मंडळी आपली बटाट्याची चिप्स आणि किस तयार झालेले आहेत. आहा हा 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 कसले छान झालेत बघा. किस सुद्धा आपला एक नंबर झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल इथे किती मस्त झालेत. तर आपण जास्त न बोलता आपण जरा ट्राय करूयात. हा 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 हम्म एक नंबर म्हणजे परफेक्ट आहे. जास्त मीठ पण नाही आहे, बरोबर मीठ पडलेलं आहे. मी सांगितलं त्याचप्रमाणेच तुम्ही मीठ, मीठ टाका. हा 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 छान मस्त कुरकुरीत पांढरे शुभ्र झाले आहेत, वाळले सुद्धा मस्त आहे, अप्रतिम. तर तुम्ही सुद्धा असेच बनवून बघा मंडळी, एक नंबर झालेत. आपण आता किस ट्राय करूया. हा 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 किस सुद्धा मस्त झाला मंडळी. किसमध्ये आपण तुम्हाला मी एक थोडक्यात माहिती देते. किसचा चिवडा बनवून ठेवा एअरटाईट डब्यामध्ये. ह्याच्यामध्ये छान मस्त शेंगदाणे फ्राय करून टाका, हिरव्या मिरच्या टाका, तुम्हाला काजू बदाम वगैरे काय टाकायचे असेल ते सुद्धा तळून टाका ह्यामध्ये, आणि थोडीशी चिवटभर साखरसुद्धा टाका. एक नंबर लागते. छान असं त्याचा चिवडा करा, एअरटाईटमध्ये ठेवा. जसं जेव्हा तुम्हाला खायची इच्छा होत असेल, जेव्हा उपवास वगैरे असेल तेव्हा हे असे बनवून खा. चिवडा अप्रतिम लागतो मंडळी याचा, म्हणून किस बनवले तर मी आता काही वेळाने तुम्हाला चिवड्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला दाखवेन. कमेंट करून मला नक्की सांगा जर तुम्हाला चिवड्याची रेसिपी बघायची असेल तर. आणि हा व्हिडिओ आपल्याला तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा मंडळी. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे बाकी तुम्ही सुद्धा माझ्यासारखे असे छान वेफर्स बनवून खाऊ शकता. हा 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 एक नंबर झाले. तर म्हणजे आपण अशाच छान छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.